नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं दिल्लीतील लाल किल्ल्यावरनं देशातील जनतेला संबोधित केलं. त्यांचं संबोधन सलग एकशे तीन मिनिटं सुरू होतं. अठ्ठ्याण्णव मिनिटं त्यांनी गेल्या वर्षी संबोधित केलेलं होतं जनतेला याच लाल किल्ल्यावरनं. त्यामुळे ते एक दीर्घ स्वरूपाचं त्यांचं एक रेकॉर्ड तयार झाल्याची चर्चासुद्धा माध्यमांमध्ये आज दिवसभर चाललेली आहे. विविध मुद्द्यांना आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भाषणातनं हात घातला. त्यामध्ये विकसित भारत असेल, सेमीकंडक्टर चिप्स तयार करणं असेल किंवा सुदर्शन जी काही योजना आहे त्या संदर्भात असेल, अशा विविध मुद्द्यांना त्यांनी हात घातला. यामध्ये त्यांनी एक प्रकारे आंतरराष्ट्रीय पातळीवरती अमेरिका असेल, पाकिस्तान असेल या देशांनाही त्यांच्या या संबोधनातनं काही संदेश नक्कीच दिलेले आहेत. पण त्यांनी आज जे काही भाषण केलं त्यामध्ये शेतकऱ्यांचे काही मुद्दे होते का याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे तीन मिनिटं आज भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी शेती संदर्भात एक महत्त्वाचं विधान केलं की देशातील शेतकरी असतील किंवा पशुपालक असतील किंवा मत्स्य व्यावसायिक असतील तर यांच्यासाठी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून दिले. खरं तर अमेरिकेचा जो काही टॅरिफचा मुद्दा आहे, अमेरिका सातत्यानं भारतामध्ये दूध असेल त्यासोबतच इतर जे काही उत्पादनं असतील ती पाठवण्यासाठी, ती निर्यात करण्यासाठी आग्रही आहे. परंतु भारत मात्र या निर्णयाला विरोध करतोय सातत्यानं आणि तो मुद्दा घेऊनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेला एक प्रकारे या भाषणामधून इशारा दिलेला आहे की आम्ही आमच्या देशातील शेतकऱ्यांसोबतच पशुपालकांसोबत आणि मत्स्य व्यावसायिकांच्या सोबत ठामपणे उभा आहोत. परंतु आता त्यांचा हा निर्धार नेमका किती दिवस टिकतो हे आपल्याला पुढच्या काळात पाहावंच लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुसऱ्या मुद्द्याला एक हात घातला, तो म्हणजे धनधान्य योजनेच्या अंतर्गत जी अलीकडेच आपण त्याचं एक अपडेट घेतलं होतं की सोळा जुलै रोजी धनधान्य कृषी योजनेची मंत्रिमंडळानं त्याला मान्यता दिलेली होती. या योजनेला देशातील शंभर जिल्हे जे निवडण्यात आलेले आहेत त्यांचं हित समोर ठेवून राबवली जाते अशा प्रकारचा दावाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. त्यानंतर त्यांचा त्यांनी पुढे मोर्चा वळवला तो म्हणजे देशातील खाद्यतेलाचं जी काही मागणी आहे ती दिवसेंदिवस वाढते आणि त्यामुळं या खाद्यतेलाच्या मागणीमुळं किंवा त्याच्या वापरामुळं संकट असेल देशासमोर, त्यामध्ये स्थूलता म्हणजे ज्याला आपण लठ्ठपणा म्हणतो ते लठ्ठपणाचं एक संकट देशासमोर घोंगावतंय अशा पद्धतीचा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यासोबतच देशातील जे काही खाद्यतेलाचा वापर आहे तो आता यापुढे दहा टक्क्यांनी कमी करण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न हे व्यक्तिगत पातळीवरती करावेत कुटुंबांनी अशा पद्धतीचं आवाहनही त्यांनी केलंय. त्यांनी असं सांगितलंय की जर तुम्ही जे नेहमीसाठी तेल खरेदी करायला जाता खाद्यतेल त्यामध्ये तुम्ही दहा टक्के बचत करू शकता, दहा टक्के तुमच्या गरजेच्या कमी तेल खरेदी करा आणि त्याचा वापरही दहा टक्के कमी करा अशा प्रकारची मांडणी सुद्धा त्यांनी केली. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक चिंताही व्यक्त केली की काही तज्ज्ञ असं सांगतात की पुढील काळात म्हणजे येणाऱ्या भविष्यात नजीकच्या भविष्यामध्ये एक चिंता अशी सुद्धा आहे की देशातील प्रत्येक तीन व्यक्तींमागे एक व्यक्ती ही लठ्ठपणानं ग्रस्त झालेली असू शकते आणि त्यामुळं देशासमोर लठ्ठपणाचं एक मोठं आव्हान हे उभं राहू शकतं, अशा प्रकारचा इशाराही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आणि त्यामुळं खाद्यतेलाचा वापर कमी करण्याचे त्यांच्याकडनं आव्हानही जनतेला करण्यात आलेलं आहे. आता मूळ मुद्दा काय आहे तर खाद्यतेल आपण जर का बघितलं तर एकूण मागणीपैकी साठ ते पासष्ट टक्के आयात करतो आणि त्यामुळं देशावरती याचा मोठ्या प्रमाणात एक आर्थिक बोजा पडतो. तो बोजा कमी करण्यासाठी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मुद्द्याला हात घातल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे राष्ट्रीय तेलबिया मिशनच्या अंतर्गत आपण आत्मनिर्भर खाद्यतेलांमध्ये होण्यासाठीची स्वप्न पाहतोय. केंद्र सरकार त्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा खरं करतंय, पण केंद्र सरकारची जी काही आयात आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचेच आकडे जर का पाहायचे झालं तर आपण एकूण मागणीपैकी साठ टक्के आपल्या गरजेच्या साठ टक्के तेल खाद्यतेल हे आयात केलेलं आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसासुद्धा मोजलेला आहे. आणि या आयातीमुळं दुसरीकडे शेतकऱ्यांचं मात्र कंबरडं मोडलेलं आहे. आपल्याकडे मोहरी उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील, सूर्यफूल उत्पादक असतील, त्यासोबतच करडई असेल, भुईमुग असेल, या तेलबिया उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका या आयातीचा बसलेला आहे. मागच्या आपण तीन हंगामामध्ये बघितलं तर या खाद्यतेल आयातीमुळं हे जे काही तेलबिया उत्पादक शेतकरी आहेत ते पूर्णतः उद्ध्वस्त झालेत. त्यांना त्यांच्या शेतमालाला हमीभावापेक्षाही कमी भाव मिळतोय आणि त्यामुळं शेतकऱ्यांना या खाद्यतेल आयातीचा मोठा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे केंद्र सरकार खाद्यतेल कमी खा असं सांगतंय, दुसरीकडे खाद्यतेलात आत्मनिर्भर होण्याची स्वप्नसुद्धा दाखवली जात आहेत आणि तिसरीकडे मात्र आयातीचा टक्का दिवसेंदिवस वाढूच लागलेला आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या विधानाचा अर्थ हा घेतला जातोय की खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी या पद्धतीचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून करण्यात आलेलं असावं. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाच्या नुसार दोन हजार एकोणीसची जर का आकडेवारी बघितली तर या आकडेवारीनुसार देशातील एकूण जे महिला आहेत त्यामध्ये चोवीस टक्के महिला आणि तेवीस टक्के पुरुष लठ्ठपणानं ग्रस्त आहेत. त्यासोबतच पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील सहा पूर्णांक चार टक्के महिला आणि चार टक्के पुरुष हे लठ्ठ आहेत. त्यासोबतच पाच वर्षाच्या आतील जी काही मुलं आहेत, बालक आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा लठ्ठपणाचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यांच्यामध्ये तीन पूर्णांक चार टक्क्यांनी हे प्रमाण अधिक असल्याचं सुद्धा राष्ट्रीय सर्वेक्षणानुसार समोर आलेलं आहे. केंद्र सरकारच्या पातळीवरती विविध जनजागृती मोहिमा सुद्धा मागच्या काही काळापासून राबवल्या जात आहेत. एफ एम वरती सुद्धा मार्च महिन्यापासून एक कॅम्पेन चालवलं जात आहे, ज्यामध्ये खाद्यतेलाच्या वापराबद्दल जनजागृती ही घडून आणली जाते. देशातील शेतकऱ्यांचं कौतुक करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील उत्पादकता वाढवण्यासोबतच पी एम किसान निधी असेल, पावसाचं पाण्याचं साठवण करणं असेल, सिंचन प्रकल्प असतील, दर्जेदार बियाण्यांचं वाटप असेल, वेळेवर खतांचा पुरवठा असतील, यासारख्या योजनांमुळे सुद्धा देशातील शेतकऱ्यांचा आत्मविश्वास हा दुणावला आहे, अशा प्रकारचा दावा सुद्धा केला. अर्थात आपल्याला या सगळ्यांबद्दलची वस्तुस्थिती आपण शेतकरी म्हणून दररोजच अनुभवत असतो.
दुसरीकडे पशुधन क्षेत्रात त्यांनी फूट अँड माउथ म्हणजे ज्याला आपण लाळ्या खुरकूत असं म्हणतो, या आजारामुळं मोठ्या प्रमाणात आपल्या पशुधनाला फटका बसतो. यासाठी आत्तापर्यंत देशामध्ये एकशे पंचवीस कोटी मोफत लसीचं डोससुद्धा किंवा लसीकरण हे पशुधनाला केल्याचा दावाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. त्यासोबतच त्यांनी असंही सांगितलं की भारतीय शेतकऱ्यांच्या अथक श्रमामुळे देशाचं कोठार ही भरलेलं आहे आणि अन्न सुरक्षितता सुद्धा साध्य झालेली आहे. त्यासोबतच भारत आज देशात शेतकऱ्यांमुळं दूध, डाळी आणि ज्यूटच्या उत्पादनात पहिल्या क्रमांकावर असून तांदूळ, गहू, कापूस, फळं आणि भाज्यांमध्ये भाजीपाल्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असल्याचंही पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी आज त्यांच्या भाषणामध्ये हे सगळं बोलले. कृषी निर्यातही चार लाख कोटी रुपयांच्या पुढे गेल्याचं हे दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकशे तीन मिनिटाच्या या भाषणामध्ये केलाय. परंतु अद्यापही राज्यातील आणि देशातील शेतकरी हे नैसर्गिक आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरण लकव्यांमुळे हैराण झालेले आहेत. एकूणच काय तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून देशातील जनतेला आज लाल किल्ल्यावरनं संबोधित केलं. एकशे तीन मिनिटाच्या त्यांच्या या भाषणामध्ये विविध मुद्दे हे होते, त्यात शेतकऱ्यांबद्दल काय होतं त्याचाच आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी एकशे तीन मिनिटाच्या भाषणामध्ये जे काही बोललेत शेतकऱ्यांबद्दल त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे, कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त व्यक्त करायची. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.